नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीने जे विद्यार्थ्यांनी समाज कल्याण अधिकारी आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारीचे जे विद्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते मित्रांनो, त्याची एक्झामची डेट आलेली आहे. आणि बऱ्याच मित्रांनो खूप विद्यार्थ्यांचा हा प्रश्न होता, सर कोणतं सेंटर येणार आहे? तर मित्रांनो, सर्व तुम्हाला माहिती देणार आहे. तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि पुढचे मित्रांनो द तीन जाहिराती एम पी एस सीने जाहीर केलेल्या आहेत त्याची तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. ते मित्रांनो, यानंतरचा व्हिडिओ तो असेल, ते तीन जे ज्या जाहिराती आहेत त्यांचे मित्रांनो व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो, प्रसिद्धीपत्रक जाहीर केल्या करण्यात आलेलं आहे एम पी एस सीकडून आणि सर्वात मित्रांनो अगोदर तुम्हाला ही माहिती देत आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे आजच मित्रांनो प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे एम पी एस सीकडून. तर मित्रांनो पहा, विषय समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब साठी मित्रांनो ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या होत्या त्यांचे वेळापत्रक आणि सेंटर मित्रांनो कोणते येणार आहे, तर ते मित्रांनो एम पी एस सीने जाहीर केलेलं आहे. तर जाहिरात क्रमांक जे चोवीस आणि एकशे तेहतीस मित्रांनो, चोवीस दोन हजार तेवीस आणि एकशे तेहतीस दोन हजार तेवीस ह्या ज्या जाहिराती होत्या त्याचे मित्रांनो टाईम टेबल आलेला आहे परीक्षेचा. तर विशिष्ट शैक्षणिक अर्हता आणि अथवा अनुभवांवर आधारित सरळ सेवा भरतीकरिता प्रसिद्ध जाहिरातीस अनुसरून खालील संवर्गाकरिता स संयुक्त चाळणी परीक्षा खाली नमूद केलेल्या दिनांकास व जिल्हा केंद्रावर आयोजित करण्यात येईल. तर मित्रांनो, जे संवर्ग आहे पहा, समाज कल्याण अधिकारी गट ब, तर हा मित्रांनो जाहिरात क्रमांक आहे झिरो चोवीस दोन हजार तेवीस आणि ही जी जाहिरात आहे दहा मे दोन हजार चोवीस तेवीस दहा मे दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली होती. तर मित्रांनो, या परीक्षेचा वार व दिनांक रविवार दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस असेल परीक्षेचा दिनांक. तर मित्रांनो, तुम्हाला जिल्हा केंद्र जे असतील ते अमरावती, औरंगाबाद, नाशिक, नागपूर, पुणे व नवी मुंबई असतील. तर मित्रांनो, आणि जी क्रमांक दोनची जी जाहिरात होती इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब, तर मित्रांनो एकशे तेहतीस क्रमांक होता या जाहिरातीचा, एकशे तेहतीस दोन हजार तेवीस. तर पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. तर याचाही मित्रांनो परीक्षेचा वार व दिनांक रविवार दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस आहे. तर मित्रांनो, साधारण तुम्हाला अडीच महिने अभ्यासासाठी वेळ मिळतो. आणि मित्रांनो, जे ज्या विद्यार्थ्यांनी या अगोदरचा जो व्हिडिओ होता या परीक्षेबद्दलचा इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब साठी जो सिलेबस आयोगाने डिक्लेअर केलेला होता, जाहीर केलेला होता, त्याचाही मित्रांनो आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तोही तुम्ही पाहून घ्या. तर साधारण मित्रांनो अडीच महिने वेळ भेटतो तुम्हाला अभ्यासाला. तर प्रस्तुत चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम आयोगाच्या मित्रांनो हे जे संकेतस्थळ आहे याच्यावरही उपलब्ध आहे आणि आपण व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यावरही उपलब्ध आहे. तर या संकेतस्थळावरील परीक्षा या सदरामधील परीक्षेचा अभ्यासक्रम येथे उपलब्ध आहे. तर जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना प्रवेश प्रमाणपत्रे ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे परीक्षेपूर्वी मित्रांनो उपलब्ध करून देण्यात येतील. तर मित्रांनो, परीक्षेचा डेट जी आहे ती तर जाहीर झालेली आहे.
तर जो तुमचे हॉल तिकीट असतील म्हणजे प्रवेश प प्रमाणपत्रे असतील ते ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे परीक्षेपूर्वी मित्रांनो उपलब्ध करून देण्यात येतील. तर तुम्ही वेळेवर मित्रांनो चेक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे मित्रांनो जे नेक्स्ट जे तीन जाहिरातीचे जे व्हिडिओ आहेत त्याचेही तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर मित्रांनो धन्यवाद. आणि ह्या मित्रांनो परीक्षेसाठी तुम्हाला साधारण अडीच महिने भेटतात. तर मित्रांनो तुम्ही अभ्यास करून घ्या आणि ही परीक्षा व्यवस्थित द्या. धन्यवाद.